महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना व मान्यवरांना माझा नमस्कार. Dr Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आता आपण हवामान अंदाजाबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर ते शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर या 4 दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज देत आहे. आज बुधवार ते शनिवार या 4 दिवसात महाराष्ट्रावरील हवेचे दाब 1006 हेक्टापास्कल इतके कमी राहणार आहेत. तसेच बंगालच्या उपसागराचे व हिंदी महासागराचे पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान 30 अंश सेल्सिअसपर्यंत वाढलं आहे आणि अरबी समुद्र, हिंदी महासागर व बंगालच्या उपसागरावरही हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होत आहे व ते शनिवारपर्यंत तसेच राहील. तसेच प्रशांत महासागराचे पेरूजवळ पाण्याचे पृष्ठभागाचे तापमान 14 अंश सेल्सिअस तर इक्वेडोरजवळ ते 21 अंश सेल्सिअस इतकं कमी राहण्यामुळे तिकडे हवेचे दाब वाढतील आणि सर्व बाष्प दक्षिण भारताचे दिशेने वारे वाहण्यामुळे ढग आणले जातील. असा हवामान बदल झालेला असल्यामुळे राज्यातील बऱ्याच जिल्ह्यात हलक्या स्वरूपात तर काही जिल्ह्यात मध्यम स्वरूपात या 4 दिवसात पावसाची शक्यता आहे. तसं वातावरण पोषक बनत आहे. हा अंदाज भारत हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या आकडेवारीनुसार देण्यात येत आहे. आता कोकणात हलक्या स्वरूपात, उत्तर महाराष्ट्रात काही जिल्ह्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात, तसेच मराठवाड्यात हलक्या ते मध्यम स्वरूपात, विदर्भ व दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम स्वरूपात या 4 दिवसात पावसाची शक्यता आहे. आता आपण या पावसाबद्दल थोडक्यात अशी माहिती घेऊ. जिथं हवेचे दाब कमी होतील तिथंच पाऊस होईल, बाकी ठिकाणी उघडीप राहणं शक्य आहे. आता परिस्थिती सध्याची अशी आहे की संपूर्ण वारे बंगालचा उपसागर, हिंदी महासागर यांच्याकडून दक्षिण भारतावरती येत आहेत. जोराचा पाऊस केरळ आणि तमिळनाडूमध्ये सुरू आहे. त्याचं प्रमाण पुढं जसं कर्नाटक आणि इतर महाराष्ट्राच्या काही भागात कमी होत येणार आहे, कारण वारे हे पूर्वेकडून आणि दक्षिणेकडून दोन्हीकडूनही येत आहेत. आता कृषी सल्ला आपण थोडक्यात माहिती घेऊया. हवामान बदलामुळं पावसाची शक्यता असल्याने सोयाबीन पिकाची काढणी व मळणीचे काम पावसात उघडीप असताना करावं. तसेच पावसाची शक्यता असल्याने काढणी केलेला शेतमाल ढीग करून ताडपत्रीने झाकून ठेवावा. रब्बी ज्वारी, हरभरा, करडई या पिकांच्या पेरण्या शेतात वापसा असताना व योग्य ओल असताना कराव्यात. फुलशेतीच्या शेतकऱ्यांनी पावसात उघडीप असताना तयार फुलांची काढणी करून बाजारात विक्रीसाठी पाठवावीत.
पूर्व हंगामी ऊसाची लागवड करावी. तर हा झाला कृषी सल्ला. आता या कृषी सल्ल्यामध्ये मी आपल्याला हे निश्चित सांगतो की पावसाकडं शक्यता असल्यानं लक्ष देऊन आपल्या शेतातली कामं उरकणं आपल्याला गरजेचं आहे. कारण जसं सोयाबीन काढणीला उशीर झाल्यास सोयाबीन झडतं आणि मग ती वेळ गेलेली असते. त्यामुळं पावसातली उघडीप लक्षात घेऊन आपण आपलं काम तत्परतेनं उरकणं गरजेचं आहे. तर याशिवाय आता काही शेतकरी प्रश्नांची उत्तर आपण घेऊ. आता पिकांच्या बाबतचे प्रश्न काही शेतकऱ्यांनी मला विचारलेत. गव्हाची पेरणी कधी करावी? गव्हाची पेरणी 15 नोव्हेंबर दरम्यान करावी. हरभरा पेरणी कधी करावी? हरभरा पेरणी 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर या दरम्यान करावी. <clears throat> रब्बी पिकांची पेरणी कधी करावी? 15 ऑक्टोबर ते 15 नोव्हेंबर रब्बी पेरणी उत्तम वेळ आहे. कांदा पिकास खत टाकायचे टाकू का, तर असं एका शेतकऱ्यांनी विचारले. आपल्या शिफारसीनुसार खतं टाकावीत. हवामान व पावसाबाबतचे प्रश्न काही शेतकऱ्यांनी विचारलेत. 8 दिवसाच्या आत धुई पडेल का? तर तसं काही घडणार नाही या 8 दिवसात, कारण या 8 दिवसात पावसाचंच वातावरण निर्माण झालेलं आहे. थंडीत वाढ आणि हवेत बाष्पाचे प्रमाण अधिक झाल्यानंतर मग आपल्याला हे धुके आपल्याला जाणवेल. दिवाळीत पाऊस येईल का, असा बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला आहे. आता दिवाळीत केज बीडमध्ये पडेल का, असाही प्रश्न आहे. आता दिवाळी 21, 22, 23 या तारखांना दिवाळी आहे. त्यावेळी महाराष्ट्रावर हवेचे दाब 1010 हेक्टोपास्कलपर्यंत वाढत आहेत. त्यामुळं पावसाची शक्यता दिवाळीत कमी आहे. नांदेड जिल्ह्यातून पाऊस कधी जाणार हा प्रश्न विचारला आहे. आता महाराष्ट्रात मान्सून कधी माघार घेणार असा एक प्रश्न शेतकऱ्यांचा आहे. आता भारत हवामानशास्त्र विभागानं 13 ऑक्टोबर रोजी महाराष्ट्रातून मान्सून गेला असे जाहीर केले आहे. आता ते सलग 5 दिवस पाऊस नाही झाला की ते जाहीर करतात. मग आता होणारा पाऊस हा मान्सूनोत्तर पाऊस आहे. आणि मी यापूर्वी अनेक वेळा म्हटलं होतं की ज्यावेळेला प्रशांत महासागराच्या पाण्याचं तापमान घटतं आहे, थंड राहतं आहे, त्यामुळं हा अधूनमधून ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये देखील पाऊस होणं शक्य आहे, कारण वातावरण बदलतं आहे. वातावरण बदलाच्या परिणामाने, हवामान बदलाच्या परिणामाने हे पावसाचं वातावरण तयार होत आहे. आता बारामतीत पश्चिम भागात पाऊस होईल का? तर मान्सूनोत्तर पावसाची शक्यता आत्ताच मी सांगितलेली आहे. त्यानुसार काही भागामध्ये पावसाची शक्यता आहे. त्यात ती बारामतीच्या पश्चिम भागातही पाऊस होणं या 4 दिवसात शक्यता आहे. जेथे हवेचे दाब कमी होतील तिथंच पाऊस होईल. बाकी ठिकाणी तशी परिस्थिती राहणार नाही आहे. मराठवाड्याचा अंदाज मागच्या वेळेला मी चुकून माझ्याकडून राहिला, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आता शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण थोडक्यात घेऊया. सागर ढेकळे कळवतात, माझ्या अंदाजानुसार शेतीची कामे ते करतात, त्यामुळं त्यांना कधी शेतातले कामं करावीत, कधी पावसाची शक्यता पाहून शेतीतली कामं उरकावीत याची माहिती मिळते, त्यामुळं नुकसान वाचते असं त्यांनी मला कळवलं आहे. गजेंद्र आंबेकर, भास्कर महाडिक यांनी मला देवमाणसाची उपमा दिली आहे, त्यांच्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. गजेंद्र आंबेकर, तानाजी नरुटे, राजाराम थोरवे, बाळासाहेब लांडे, तसंच अशोक वरे, रावसाहेब पवार, राजेंद्र देशमुख, विठ्ठल सावंत, बाबासाहेब थोरे, गोविंद शिंदे, गायक डांगे, प्रवीण पाटील, अमोल बिराजदार, भिकाजी दंडाळे या सर्वांनी मला धन्यवाद दिलेत. बऱ्याच शेतकरी मित्रांनी मला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्यात. मी देखील आपल्याला या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. आपल्या शेतीतली कामांना गती येवो, आपल्या शेतातलं उत्पादन वाढो आणि आपली समृद्धी वाढो अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो. मात्र शेतकरी बंधूंनो, हे वर्ष अतिशय वेगळं आहे हे आपण समजून घेतलं पाहिजे. यावर्षी थंडीचं प्राबल्य देखील अधिक राहणार आहे. त्याला कारण मी आत्ता जे सांगितलं, ला निनाचा परिणाम म्हणजे प्रशांत महासागराच्या पाण्याच्या पृष्ठभागाचे तापमान थंड झालेले आहे आणि त्याची तीव्रता हवेचे दाब तिथं वाढवून सर्व बाष्प हे भारताच्या दिशेने येणार आहे. त्यामुळे हिमालय पर्वतावरती देखील बर्फाचं आच्छादन वाढेल आणि थंडीचा कालावधी महाराष्ट्रात देखील वाढेल. थंडीचा कडाका देखील यावर्षी जास्त जाणवेल. त्यामुळे गव्हाच्या पिकाला हे हवामान अतिशय अनुकूल राहील. गव्हाची पेरणी आपण 15 नोव्हेंबरच्या दरम्यान करावी. बाकी पेरण्या आता ज्वारी, हरभरा, करडई हे आता उरकून घ्याव्यात. मी आपल्याला शुभेच्छा देतो. आपण मला धन्यवाद दिलेत, मी तुम्हाला धन्यवाद देतो. माझे आभार मानलेत आपण, मी पण तुमचा आभारी आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.